मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. सैनिकांना प्राधान्य मिळालंच पाहिजे. सैनिकांना प्राधान्य मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
नांदूर व सहजपूरच्या भूमिपुत्रांची होते अवहेलना. नांदूर दौंड तालुका सहजपूर नांदूर हद्दीत असलेल्या औद्योगिक वसाहतीमधील कंपन्यांना भूमिपुत्रांची वावड. या परिसरातील कंपन्यांच्या धोरणाविरोधात गावातील योगेश बोराटे, उमेश म्हेत्रे, सोमनाथ बोराटे, राजेश पारवे हे चार युवक एक जुलैपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. या उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: स्थानिक सुशिक्षित बेरोजगारांना कायमस्वरूपी रोजगार मिळावा, केमिकल मिश्रित पाण्यामुळे होणारे जलप्रदूषण थांबवावे, कंपन्यांमधील छोटे मोठे कंत्राट स्थानिकांना द्यावे, सर्व कंपन्यांनी किमान वेतन कायदा पाळावा, कंपन्यांच्या बॉयलरच्या क्षमतेच्या प्रमाणात चिमणींची उंची असावी, स्थानिक लोकप्रतिनिधींची होणारी अपमानास्पद वागणूक थांबवावी, सर्व कंपन्यांनी गौण खनिजाचा कायदा पाळावा. या मागण्यांसाठी तरुणांनी उपोषणकर्त्यांना साथ देण्यासाठी अर्धनग्न आंदोलन सुद्धा केले आहे. उपोषणकर्त्यांची भेट घेण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गट महाराष्ट्र प्रदेश सहसचिव नामदेव बापू ताकवणे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा उपोषणकर्त्यांना साथ देण्यासाठी दौंड शहर बंदची हाक दिली. यांच्या म्हणण्यानुसार या उपोषणकर्त्यांच्या मागण्या या मागण्याच नाहीत तर हे सर्वसामान्य नियम आहेत, ज्यांच्या कंपन्यातर्फे सर्रास उल्लंघन होत आहे. यासाठी सर्व कंपन्यांच्या एच आर सोबत बैठक घेण्याची सुतोवाच देखील नामदेव ताकवणे यांनी केले. एवढेच नाही तर फिल्ट गार्ड या कंपनीने तर कंपनी दुसरीकडे हलवण्याची जणू धमकीच ग्रामपंचायतीला दिली. तसे पत्र सुद्धा आपल्या हाती लागले आहे. दांडगाईचा कळसच की काय, मिल्की फ्रेश फूड्स या कंपनीने तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या नोटिसीला केराची टोपली दाखवली, हे सुद्धा पत्र आपल्या हाती आले आहे.
रोजगार कसा दिला जातो तर दोन महिने चार महिने रोजगार दिला जातो. ही परिस्थिती योग्य नाही ना. यांना परमनंट नोकरी मिळाली पाहिजे, कारण यांना ह्या कंपन्यांचा उपद्रव सहन करावा लागतो. म्हणजे दैनंदिन जीवनात इथं असलेलं ट्रॅफिक, यांचा निघणारा धूर, याच्या सुटणारं सांडपाणी, म्हणजे सगळं यांनी सहन करायचं. आणि यांनी काय मागितलं? यांनी कुठली ठेकेदारी नाही मागितली, यांनी कायमस्वरूपी रोजगार मागितला. बरं, शक्य नाही का? परप्रांतीयांना हे जागा भरतात आणि स्थानिक तरुणांना डावलतात. ही एक सुरुवात आहे. आम्ही याबाबत तहसीलदार साहेबांना भेटून निवेदन दिलं. ही परिस्थिती फक्त इथंच नाही, भांडगावमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचं तसं, कुरकुंभमध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचंही तसं. अक्षरशः कामगारांचं, मग ती स्त्री असेल पुरुष असेल, शोषण होतं एम I D सीमध्ये किंवा या कंपन्यांमध्ये. अनेक तक्रारी आहेत, पण कधी याकडे कुणी गांभीर्यानं पाहिलं जात नाही, कारण लोकप्रतिनिधींचे इथं लागेबांधे आहेत.
यांचं उखळ पांढरं होतं. म्हणून ज्या लोकप्रतिनिधींनी इथं हा प्रश्न सोडवाय पाहिजे ते मात्र उदासीन आहेत. का तर त्यांचा याच्यामध्ये टक्का चालतो. आणि खरं तर ही शोकांतिका आहे. तहसीलदार साहेबांनी संवेदनशीलपणे, म्हणजे खरं तर मी त्यांना धन्यवाद देईल की पालखी आमच्या इथून चालली तालुक्यातून, वरवंडला काल मुक्कामी होती, आज सकाळी ती पास झाली. दोन तीन दिवस पालखीचा त्यांच्यावर ताण होता. काल त्यांनी भेट दिली. काय परिस्थिती मी आज त्यांच्याशी बोललो नाहीये, पण याच्यामध्ये ह्या सगळ्या कंपनीच्या एच आर आणि यांना बोलवलं पाहिजे आणि यांना सांगितलं पाहिजे की इथं बरं यांनी वेगळं काय मागितलं असतं ना तर ठीक होतं. यांच्यासाठी समर्थनार्थ आज तालुक्यातला तरुण यांच्याबरोबर यायला तयार आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जणांची प्रतिक्रिया येत आहेत, अनेक जण बोलतायत. ही व्यथा सगळ्या तरुणांची आहे. त्यामुळं माझं प्रशासनाला तुमच्या माध्यमातून सांगणं आहे की हे गांभीर्यानं घ्या. हे चौघजण नाहीत तर यांच्या मागे या तालुक्यातली चार लाख जनता आहे. सर्वसामान्य जनता या विषयाकडे अत्यंत गांभीर्यानं पाहते. व्यथा सगळ्यांची आहे, फक्त प्रातिनिधिक स्वरूपात चौघजण बसलेत. त्यामुळे याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि हा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे अशी माझी भावना आहे.
नाही, आता आपण बघतो सध्या आरक्षण, सगळीकडे आरक्षण. मग तुम्हाला असं वाटत नाही का कंपनी ज्या भागात आहेत त्या भागातील स्थानिकांना आरक्षण त्या कंपनीने ठेवलंच पाहिजे? दहा टक्के पाच टक्के कर्मचारी प्रत्येक कंपनीने त्या स्थानिक लोक भरले पाहिजे.
नियम आहेत ना तसे,
मग अंमलबजावणी होत नाही, नियम तसा आहे.
होत नाही ना तसे. हो, स्थानिक भूमिपुत्रांना न्याय द्यायचा हा नियम आहे.
हा नाही, नियम पण अधिकृत प्रत्येक कंपनीने पर्सेंटेज देऊन तसं ठेवलेलं आहे का?
अधिक त्यांनी आता इथं ही फिलगार्ड कंपनी उदाहरण म्हणून चार चार हजार कामगार आहेत त्याच्यामध्ये, अशक्य काही नाही, त्यांची मानसिकता नाही.
बरोबर. सांगायचं तात्पर्य प्रत्येकाने जे उद्योगपती येतात ते स्वतःच स्वार्थ बघणार आहेत, राजकारणी आहेत त्यांचा स्वार्थ बघणार आहेत,
ते इथलं काय करतात उद्योगपती, इथल्या लोकप्रतिनिधीला त्याच्या चार बगल बच्चांना हाताशी धरतात.
सोबत घेतात.
त्यांचं भागलं ना की बाकी सगळे वाऱ्यावर.
बरोबर.
हा, मग त्यांना चार पैसे कशात जास्त मिळतील तर परप्रांतीय मजूर आणायचा आणि त्याला गुरासारखं राबवायचं.
हा, कमी पैशात तो राबतो.
त्याच्यात कंपनीचा फायदा आहे, याचं उकळ पांढरं, याच्यातून स्थानिक मात्र वंचित होतो याच्या स्वार्थापायी. म्हणजे अनेकांच्या परिस्थिती कंपन्याच्या आधीच्या बघा ना आज बघा, तुम्ही कल्पना करू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. कुठून झाले ही बाकी सगळी जनता अजून आहे तशीच आहे आणि काही जण रात्रीत उगवले काय, हे चालणार नाही
म्हणजे एकं एकंदरीत प्रत्येक कंपनीच्या एच आरला सोबत घेऊन तहसीलदारांनी मीटिंग घेऊन काहीतरी तोडगा काढला पाहिजे, ही तुमची भूमिका आहे.
निश्चितपणे.
बरोबर. आणि जर हीच भूमिका जर असेल ना, एच आर सर्व कंपन्यांचे एच आर जर बसत असतील आणि तोडगा निघत असेल, पण समजा यातल्या काही पन्नास टक्केच मागण्या मान्य झाल्या तर तुम्हाला मान्य होईल का ते?
नाही, या ज्या कंपन्यांच्या आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्व मागण्या ह्या रास्त आहेत. त्याच्यामध्ये नियमबाह्य वगैरे अशी कोणतीही एकही मागणी नाही. त्याचे आम्ही जी आर वगैरे स्वतः वाचलेले आहेत. त्या मागण्या त्या सर्कलच्या आतमधल्याच आहेत, त्याच्या बाहेर आम्ही मागणीच केली नाही तर मान्य व्हायला काय हरकत आहे? हे सर्व मागण्या त्या कंपन्यांना बंधनकारक आहेत. कंपन्या ॲक्टनुसार ह्यांनी ते मान्य केलेल्याच पाहिजेत. आम्ही यातली एकही मान्य बायपास करू शकत नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ह्या ज्या सात तुमच्या मागण्या आहेत, ह्या सात मागण्या योग्य, वाजवी, नियमात, काटेकोर आणि कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या सात मागण्या आहेत.
मान्य व्हायलाच पाहिजे. चौकटीत बसणाऱ्या मागण्या आहेत. हो.
त्या मागण्या साती साती पाच मान्य झाल्या.
सर, त्यांच्या मागण्या काय आहेत? म्हणजे याच्यातली सर्व कंपन्यांनी गौण खनिज उत्खनन हा तर महसूलशी निगडीत विषय आहे. इथं वागणूक व्यवस्थित द्यावी, याच्यासाठी काय वेगळं करणं गरजेचं नाही. म्हणजे इथं आलेलेच या गावचे सरपंच जर दोन तास गेटवर उभे ठेवत असतील तर यांना किती माजन मस्ती आहे, साधं गणित आहे. यांच्या मागण्या अशा काय आहेत की बॉयलरची उंची, खरं तर हे हे मागण्याच नाहीत माझं असं म्हणणं आहे.
हक्क आहे, हा यांचा हक्कच आहे,
ह्या मागण्या नाहीत, ही हे दुखणं यांनी आधीच संपवायला पाहिजे होतं. असं काय वेगळं मागितलं की यांची अडचण होते आणि हे ताठरते, तर मग यांना इतकी ताठरता. मला सांगा ना, बॉयलरची उंची वाढवणं ती बी शासकीय नियमानं, हे कुठं म्हणतात तो शंभर मीटर करा, जी तुमची नियमात आहे त्याप्रमाणे करा.
झाली पाहिजे.
बॉयलरची जी खालची साईज आहे, कॅपॅसिटी आहे, किती टनाचा बॉयलर आहे त्याप्रमाणे त्याची उंची ठरलेली आहे, तेवढंच तुम्ही लावा ना, काय अडचण आहे? म्हणजे खरं तर या प्रशासनाशी निगडीत सगळे विषय आहेत. हे प्रशासन तुम्ही म्हणता तसं गेंड्याच्या कातड्याचं आहे. म्हणजे किमान वेतन हा तर कायदा पाळला गेला पाहिजे.
प्रश्न
ह्यातलं असं तुम्ही मला सातही मागण्या तुम्ही पहा, तुमच्या लक्षात येईल की म्हणजे एक बेरोजगारांना कायमस्वरूपी रोजगार द्या, हिच्यापासून ते गौण खनिजपर्यंत सातही मागण्या एकदम रास्त आहेत. त्या मागण्याच नाहीत, माझं तर उलट मत आहे करत. म्हणजे याच्यात ह्यांना अडचण नाही झाली पाहिजे, पण ह्यांना माज मस्ती अशी आहे, यांच्या मागे जे कोणी आहेत त्यांना असं वाटतं ते सर्व काही येत, असं नसतं.
एकंदरीत आपण ज्या आपण पाहत आलोय, त्यात जी चर्चा झाली त्या चर्चेतून ह्यांनी ज्या सात मागण्या उपोषणकर्त्यांच्या आहेत ह्या मागण्या नसून तो सर्वसामान्यांचा अधिकार आहे, हक्क आहे आणि तो हक्क पुरवणे ही शासनाची सुद्धा जबाबदारी आहे. आणि कारखान्यांची ज्या ठिकाणचे जमीन जी अधिग्रहण करतात तेव्हा काही नियम त्यांना दिलेले असतात, त्या नियमांचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की ज्या मागण्या आहेत ह्या नियमांचं उल्लंघन करून ह्या कंपन्या चालवत आहेत, आरेरावी एक प्रकारची ते चालवत आहेत, हेच या उपोषणातून दिसून येतं. संजय मिश्रा, महाराष्ट्र माझासाठी, दौंड तालुका, सहजपूर.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.